MAVAL LOKSABHA मतदारसंघात आझाद समाज पार्टी पक्षाच्या वतीने रहीम सय्यद यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. पिंपरी चिंचवड शहरात वास्तव्यास असणारे रहीम सय्यद आझाद समाज पार्टीचे शहर अध्यक्ष आहेत. मावळ लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचे शिंदे गटाचे उमेदवार श्रीरंग बारणे विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील अशी थेट लढत होत आहे. मावळ लोकसभा मतदारसंघात अनेक लहान मोठ्या पक्षाच्या वतीने आपापले उमेदवार देण्यात आले आहे. आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.